तर ही कारली आहेत आणि आपण ही कारली आता स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. कारल्यातलं पाणी निथळून घेतलंय आणि आता आपण कारली आपण स्लायसरच्या साहाय्याने कारल्याचे काप काढून घेऊया. तर बघू शकता स्लायसरने मी कारलं असं कापून घेते. तर पाहू शकता अशा प्रकारे स्लायसरने मी कारलं कापून घेतलंय. तर आता ह्या कारल्यामध्ये मी सेंधव मीठ टाकून घेते आणि ह्या कारल्याला आपण हे असं मीठ लावून ठेवूया. अशा प्रकारे कारल्याला आपण 2 तास झाकून ठेवूया. आता 2 तास झाले आहेत, आता आपण ह्या कारल्यातलं पाणी काढून घेऊया. कारल्यातलं हे मी पाणी काढून घेतलंय. तर आता ह्यामध्ये मी चाट मसाला टाकते आणि हे दही आहे ते दही मिक्स करून घेते.
आणि जरासं मीठ टाकून घेते. यात आपण मिक्स करूया. आणि सर्व मुरण्यासाठी आपण परत 2 तास झाकून ठेवूया. 2 तास झालेले आहेत आणि आता आपण एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊया. आता ताटामध्ये मी पसरून घेतलंय कारलं. तर आता हे चांगल्या उन्हामध्ये आपण सुकवून घेऊया. तर ह्या ठिकाणी चांगलं ऊन पडलंय. तर ह्या ठिकाणी मी कारल्याच्या चकत्या उन्हामध्ये वाळवून घेते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता दही कारलं हे वाळलं आहे. कालचं एक ऊन आणि आताचं एक ऊन याच्यामध्ये हे छानपैकी वाळलं आहे. तर आता हे आपण खायला हे आता तयार आहे. सुकवलेलं दही कारलं तळण्यासाठी तयार आहे. तर आपण हे आता तळून घेऊया. तर सुरुवातीला तेल तापलं काय बघते मी.
तर हे दही कारलं चवीला पण खूप छान लागतं. स्लायझरच्या सहाय्याने कापून घेतल्यामुळे हे याच्या पातळ चकत्या पडल्यात आणि हे खूप छानपैकी पटकन असं फ्राय होतं. तर हे कारलं पाहू शकता छान असं कुरकुरीत फ्राय झालंय आणि चवीला पण खूप अप्रतिम लागतं. तर ह्या ठिकाणी मी खिचडी भाताबरोबर मुळ्याच्या शेंगा ज्या दह्यातल्या मी सुकवलेल्या होत्या त्यासुद्धा इथे मी फ्राय केल्या आहेत. सोबत लोणचं, कांदा आणि हे दही कारलं खूप छान असं जेवण लागतं सोबत असलेलं दही कारलं. तर पावसाळ्यामध्ये लगेच भाज्या मिळत नाही, त्यावेळी हे असे पदार्थ तोंडी लावण्यासाठी खूप छान लागतात. जरी माझी दही कारल्यातली रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.